बीड पासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर असलेल्या घोडका राजुरी, तालुका जिल्हा बीड या गावी आलेलो आहोत. नमस्कार मित्रांनो, आपण बीड पासून अगदी जवळ असलेल्या घोडका राजुरी या गावामध्ये आलेलो आहोत. आपण प्रत्यक्ष शेतावर जाऊन, बांधावर जाऊन शेतकऱ्यांची आपण प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांची जरांगे पाटलांच्या आंदोलनाची काय काय तयारी मुंबईला जाण्याची त्याबद्दल प्रत्यक्ष माहिती जाणून घेणार आहोत. राम राम.
राम राम.
राम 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 राम. काय चाललंय?
काय नाही, जरा करतो आपल्या शेतीला पाणी नाही, काय नाही, ज्वारी सुका लागलेली जरा.
बर बर बर. काय नाव तुमचं?
माझं नाव चंद्रसेन तात्याबा घोडके.
बर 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 बर.
हो. हो.
आणि मग आता मुंबईला जाण्याची जी तयारी चालली त्याच्यासाठी काय काय केलंय?
हा. वा, ते तुम्ही विचारलं तर आनंद वाटला राव मला. तर अगोदरच तयारी आमची.
बरं, जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे आणि बीडमध्ये जी सभा झाली इशारा, त्याला लाखोची गर्दी होती.
हो.
मग आता लाखोच्या संख्येने मुंबईला जाणार आहात, मग त्यासाठी तुम्ही आता काही सोबत काही घेतलं असेल ना?
येणारच. घेणारच आम्ही आता स्वतःची. आता ना बैलगाडी आहे, नाही तर आमचं एक तर डगडगा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरामध्ये बसून आम्ही जे घोष करणार आहे.
अरे वा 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 वा, बरोबर आहे.
आनंदात निघणार.
मग माळव चाळव सगळं सोबत घेऊन तुम्ही निघणार.
हो. हा, भाजीपाला इथं कुणाचं काही घ्यायचं नाही, काय नाही, आपला स्वखर्चाने आनंदात मजाने चालायचं.
म्हणजे मग आता मुंबईला तुम्ही जाणार तर.
हो, कारण आपल्याला लेकरासाठी आरक्षणासाठी प्राण गेला तर हरकत नाही, कारण आरक्षण मिळावं अशी आमची इच्छा आहे.
हा, काय नाव म्हणले तुमचं?
चंद्रसेन तात्याबा घोडके.
पाहिलं मित्रांनो, चंद्रसेन तात्याबा घोडकेजी यांनी निघलेत की आता ठरलं मुंबईला जायचं.
ठरलं ठरलं, जायचंय जायचंय.
बर बर बर. मग आता कपाशी वगैरे झाली असेल ना?
हो हो, कपाशी उरकत आलं आता, ते विकायची संग 10-5 रुपये आपल्या खर्चाला लागते, घ्यायचे मुलाबाळाला घरी असणारे बाया पोराला घरी ठेवायचे, खर्चायला पैसे आणि चालायचं.
बरं, manoj jarange patil म्हणाले की आता घरी कोणी थांबायचं नाही, म्हणजे आपल्या माता माऊली बहिणी सोडून बाकी सगळ्यांनी निघायचं.
हा. हो, आनंदात.
मग आता सगळे निघणार, फक्त वयोवृद्ध जे लोक आहेत ते घरी थांबतील.
चालेल. हो, ऐका ना माझं, आमचे पहिले जी काय ज्यांनी कुणबी नोंद दिलेली असे आमचे तुकाराम महाराज, त्यांच्या गाथ्यामध्ये नोंद आहे. आणि तुकाराम महाराज म्हणतात माणसाने निश्चय करावा, निश्चयाचे फळ तुका, निश्चयाचे बळ तुका म्हणे त्याची फळ, आम्हाला ते फळ निश्चय केला फळ भेटणारच.
पाहिलं मित्रांनो, जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांनी सांगितलेलं आहे की ठेवून या भार राहिलो निश्चिंती, जडली या प्रीती विठ्ठला संगे.
निश्चित.
आणि यांनी फार सुंदर असा संदर्भ दिलेला आहे की तुकाराम महाराजांच्या गाथेमध्ये बरे झाले देवा कुणबी केलो हा संदर्भ दिला आहे संत साहित्याचा.
हा, कुणबी कुणबी
पुनश्च एकदा मी तुम्हाला शुभेच्छा देतो. मग आता पुढे सोबत निघत असताना आता थंडी आहे,
हा, थंडी आपल्या अंगावर जा पांघरून फिंगरून घ्यायचं, आपलं जे घरी आहे ते संगतीला घ्यायचंय ना.
म्हणजे आता ज्वारीचं दळण करणार, त्याच्यानंतर मग तुम्ही चूल वगैरे घेणार का?
हो. चूल, बारकी चूल कुठं आता ह्याच्यामध्ये गॅस ते थोडं जमणार आहे आपल्या मग.
मग तीन दगड बांधले की तिथं चूल झाली.
कारण आमचा वारकरी संप्रदाय आम्हाला
आता जरांगे पाटलांनी सांगितलं की रावट्या करून राहा म्हणले.
हो.
म्हणजे रावट्या कशा करणार मग?
रावटे आहेत ना. हा, वारकरी संप्रदाय मधला मीच आहे, तर मला अनुभव आहे त्याच्यातला. माऊलीच्या पाली सोहळ्यामध्ये जाणारा माणूस आहे, त्याच्यामुळे पालख्या पिलक्या पालं पिलं ठोकायचे आपल्याला अनुभव आहे. संगतीला घ्यायचं, एक रात्रीचा मुक्काम करायचा, फक्त आपल्याला का ठायबाई थोडं राहायचं तिथं.
नाही, पण तिथं जर थांबण्याची वेळ आली तर थांबताल तुम्ही?
हा, वेळ जर थांबण्याची जर आली तर थांबू शकतो.
पाहिलं मित्रांनो, ही जिद्द आहे ग्रामीण भागातील प्रत्येक नागरिकाची, शेतकऱ्याची. manoj jarange patil यांनी दिलेल्या आवाहनाला मुंबईमध्ये कूच करण्यासाठी आता घोडका राजुरी सज्ज झालेली आहे. कॅमेरामन अनिरुद्ध काळेसह अनिल, ती आपण प्रत्यक्ष पाहिली. कॅमेरामन अनिरुद्ध काळेसह अनिल तिवारी, घोडका राजुरी.